एरहा घेओ घे एहेरा असं नाव आहे.
Come in the wrestling stadium. Moldor countries wrestler Gogero Nirop Sapia. Come in the wrestling stadium.
Uh गया,
Welcome, welcome.
आ गया. अरे बाप रे बाप, सिकंदर शेख बरोबर लढणारा पैलवान आखाड्यावरती येतोय.
Gogero आ चुका है.
चला सिकंदर शेख, आपण मैदानावरती यायचं. सिकंदर शेख आपला प्रतिस्पर्धी आलेला आहे. पैलवान
गोगे Iran
एक मिनिट पैलवानजी,
घेओगे Erhan Europe champion.
पहलवान जी
सिकंदर आलं नाही, हर्षदचा जोडीदार आलाय का बघा.
wrestler, this wrestler, you are the
Jalal wrestler hand up.
Harshad Sadgare बरोबर लढण्यासाठी पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. डोक्याचं विमानतळ केलेलं आहे. तब्येत वा रे वा,
ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ उर्फ दादा शेळके विजय झालेला.
शाबास,
अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पट्टा विजय आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात.
जबरदस्त कुस्ती. ज्यानं कुस्ती बघितली त्याच्या डोळ्याचं पारणं फिटलं, ज्याने कानानं ऐकलं त्याचा आनंद कमी राहिला. लई चांगली कुस्ती केली, जबरदस्त कुस्ती. आणि सिकंदर शेख आपण तयारीला लागा. हर्षवर्धन सदगे आखाड्यावरती आलेले. हर्षदचा जोडीदार आहे. काय फोन केले?
जला.
जलाल मेहबूब आपण या आखाड्यावरती आलेले. हर्षवर्धन.